हॅलो नमस्कार मंडळी, तर आजचा व्लॉग हा देवपूजेने सुरू होत आहे, कारण आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. तर हा कालचा दिवस आहे, तर व्हिडिओ तुम्हाला 2 दिवसानंतर शेअर होतोय, पण आजचा दिवस हा खास असण्याचं कारण म्हणजे आज माझा वाढदिवस आहे. त्यामुळे या निमित्ताने सुंदर अशी ही गुलाबी रंगाची सजावट आणि त्याच रंगाची सुंदर अशी फुलं मी देवांना अर्पण केलेली होती. तर आज खास अशी या तगरीच्या कळ्यांच्या वेण्या सुद्धा मला मिळालेल्या होत्या आणि त्या सुद्धा देवांना आज मी वाहिलेल्या होत्या. त्यामुळे अशी दिवसाची सुंदर अशी सुरुवात झाली आणि संपूर्ण दिवस सुद्धा खूप छानच जाणार होता. तर तुम्ही हा पूर्ण व्लॉग बघा. तर संपूर्ण हा दिवस माझा खूप छान स्वामीमय असा दिवस होता. तर सर्व देवांचा आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आम्ही मुंबईला निघालो होतो. तर आज आम्ही ना बऱ्यापैकी खूप दिवसांनी, खरं तर महिन्यांनी म्हणायला पाहिजे, कारण आम्ही गणपतीमध्ये आलो होतो. त्याच्यानंतर आज आम्ही साऊथ बॉम्बेला जात होतो. तर बघा, खरं सांगू का, सोमवारपासूनच ना माझी तब्येत अजिबात ठीक नव्हती. मला इतका ॲसिडिटीचा त्रास झाला होता, अक्षरशः वैताग आला होता. मग आजही माझी इच्छाच नव्हती खरं तर बाहेर जाण्याची. मग अहोंनी सुट्टीसुद्धा घेतली होती आणि मग स्पेशल असं काहीतरी बाहेर जाऊया म्हटलं, नाहीतर घरात बसून पण मग आपल्याला तेच तेच बरं नसलं की पण मग फार असा कंटाळा येतो, म्हणून म्हटलं जाऊया आपण. तिघेही मग आम्ही बाहेर निघालो होतो. तर ह्या इथल्या ना बिल्डिंग्स पाहताना खरंच खूप जुन्या आठवणी जाग्या झाल्या. जवळजवळ 16-17 वर्षांपूर्वी माझी इंटर्नशिप करायला एका कंपनीमध्ये मी इथे यायचे. तर ते सगळं मला आठवत होतं की अभ्यास आणि इंटर्नशिप हे सगळं एकत्र मॅनेज करताना खूप धांदल उडायची. पण आज माझा वाढदिवस असल्यामुळे माझं आराध्य दैवत म्हणजे माझे भगवान श्रीकृष्ण यांचं मला दर्शन घ्यायचंच होतं. त्याच्यामुळे आम्ही इस्कॉनच्या मंदिरात गेलो होतो. तर हे चौपाटीजवळचं ग्रँट रोड स्टेशनच्या जवळचं मंदिर आहे. तर या मंदिरात ना मी या एका वर्षापूर्वी आले होते, पण ह्या वर्षी गणपतीमध्ये आम्हाला दर्शन घ्यायला मिळालं नव्हतं, कारण मंदिर हे बंद होण्याची वेळ त्यावेळी झालेली होती, कारण 1 वाजता हे मंदिर बंद होतं. तर या मंदिरात त्याच्यामुळे आम्ही गणपतीमध्ये भेट देऊ शकलो नव्हतो. तर नेहमीच ना ह्या मंदिरात आलं ना की खूप प्रफुल्लित असं वातावरण असतं. अगदी सर्वजण हसत खेळत आनंदात भजन गात असतात आणि कधी कधी तर भक्तीमध्ये भक्तगण इतके तल्लीन झालेले असतात की भावूक होऊन ते नाचत सुद्धा असतात. पण असो, राधाकृष्णाचे हे एकत्रित असं सुंदर असं दर्शन घेऊन आम्ही मंदिरात थोडा वेळ फिरलो.
पण आम्हाला ना मंदिरामध्ये पोहोचता पोहोचताच ना जवळजवळ 12:30 होऊन गेले होते. त्यामुळे मंदिर ना बंद होण्याची वेळ होत आली होती, कारण 1 वाजता मंदिर हे बंद केलं जातं, ते 4:30ला ते मंदिर उघडतात. तर त्याच्यामुळे आम्ही थोडंसं म्हणजे तेवढ्याशा वेळात बऱ्यापैकी तिथे फिरलो आणि मग लंचची वेळ झालीच होती. तर हे मंदिराच्या अगदी शेजारीच असलेल्या गोविंदास हॉटेलमध्ये आम्ही गेलो आणि आम्ही ना इथे जेवायला पहिल्यांदाच गेलो होतो आणि ह्या जेवणाचा आम्ही आस्वाद घेतला. खरंच खूप छान असं जेवण होतं, कारण माझं तर तब्येत खराब असल्यामुळे आम्ही दाल खिचडी आणि पालक खिचडी असंच अगदी सात्विक असा आहार घेतला होता आणि कैवल्यसाठी फ्रेंच फ्राईज सुद्धा ऑर्डर केले होते, म्हणजे त्याला थोडीशी काहीतरी व्हरायटी सुद्धा मिळेल.
तर मंडळी, तुम्ही कधीही इथे जर या मंदिराला भेट दिली ना तर ह्या हॉटेलमध्ये खरंच तुम्ही आस्वाद घ्या जेवणाचा. खरंच खूप सात्विक असं हे लंच होतं जे आम्ही घेतलं ते. या आधीही मी बऱ्याच ठिकाणी खिचडी खाल्लेली आहे, पण ही जी दाल पालकची जी मी ट्राय केली होती इतकी इतकी छान होती ना, अजिबात ती खाल्ल्यावर असं हेवी फील होत नव्हतं. कारण बऱ्याच ठिकाणी बघा तूप ह्याच्यामध्ये असतं, त्याच्यामध्ये खूप असं आपल्याला हेवी वाटते दाल खिचडी जरी आपण घेतली तरी, पण हे असं अजिबात नव्हतं. खूप मला तरी खरंच खूप आवडलं इथलं जेवण, खूप टेस्टीसुद्धा होतं.
लंच वगैरे आमचा घेऊन झाला आणि जवळजवळ ना तोपर्यंत 2:30 वाजत आले होते. पण आता 2:30 ते 4, 4:30पर्यंत करायचं काय, कारण इथून ना आम्हाला पुन्हा स्वामींच्या मठामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं होतं. तर करायचं काय हा प्रश्न, यक्ष प्रश्न तर समोर होताच. तर म्हटलं चला, नवऱ्याने एक आयडिया काढली की आता आपण पॅलेडियम मॉलला जाऊया. मग तिकडे आम्ही गेलो, थोडा वेळ आम्ही फिरलो इथे तिथे, थोडीशी शॉपिंगसुद्धा केली आणि त्यानंतर आम्ही थोडेसे तिथे फोटो क्लिक केले आणि तिथून आम्ही निघालो कांदेवाडीला, जो गिरगावचा जो स्वामींचा मठ आहे तिथे गेलो आणि स्वामींचं मनसोक्त असं मी दर्शन घेतलं.
ही माझ्या नवऱ्याने त्याची एक आठवण सांगितली की तो लहानपणी इथे शगुनमध्ये यायचा आणि इथली व्हेज थाळी ही खूप फेमस होती.
तर मंडळी, या मठाला आध्यात्मिकरित्या सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे, कारण आपण स्वामी समर्थ महाराजांच्या पोथीमध्ये सुद्धा वाचलेलंच आहे की स्वामी सुतांनी हा मठ बांधलेला आहे. तर प्रथम त्यांनी मुंबईतील ग्रँट रोड जवळील कामाठीपुरा नावाच्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचा मठ हा स्थापन केलेला होता आणि त्यानंतर मुंबईमधील चर्नी रोड जवळील गिरगावामध्ये कांदेवाडीमध्ये हा मठ त्यांनी उभारला होता. तर 1871 मध्ये त्यांनी मुंबईत पहिल्यांदाच कांदेवाडी मठामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा हा वाढदिवस साजरा केला होता, जो आज आपण प्रकट दिन म्हणून साजरा करतो. तर असं हे ऐतिहासिक आणि तितकंच धार्मिक महत्त्व असलेलं असा हा मठ आहे. आणि शुक्रवार असल्यामुळे तिथे वर्दळ जरा कमी होती. गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये बऱ्यापैकी तिथे गर्दी असते. छान असं दर्शन झालं. त्यानंतर तिथे एक वृक्ष आहे, त्या वृक्षाचा सुद्धा मी छान असं दर्शन घेतलं, एक फेरी घातली. तर या मठात ना तुम्ही जर गेलात ना तर स्वामींची उभी मुद्रा आपल्याला या फोटोमध्ये पाहायला मिळते. तर स्वामींच्या ना बहुतेक मठांमध्ये ना स्वामी बसलेल्या मुद्रेमध्ये असतात, पण इथे ना स्वामी ना साक्षात आपल्याला दत्त स्वरूपामध्ये आपल्या समोर उभे आहेत असंच वाटत राहतं. अगदी डोळे भरून स्वामींकडे पाहतच राहावं असं काहीसं मला वाटत होतं. तर हा मठ ना खूप जुना आहे, म्हणून मी तुम्हाला इथे जे जीर्णोद्धार झालेले तुम्ही वाचत आहात, तर 1827 मध्ये या मठाचा जीर्णोद्धार झालेला आहे. तर ही खूप अशी जुनी वास्तू आहे, खूप जुना त्याला वारसा आहे. पण असो, या मठाचे तुम्ही जर बघाल बांधकाम म्हणा किंवा मठाचं जतन बघा, चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर तिथून आम्ही त्यानंतर फडकेवाडीमध्ये गेलो होतो गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, पण तिथे ना शूट करायला अलाउड नाहीये, त्याच्यामुळे अगदी काही बाहेरूनच मी काही सेकंदच शूट करू शकले होते. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी घरी आलो, थोडेसे फ्रेश झालो आणि मग म्हटलं आपण आता केक कटिंग करूया. तर चेहरा जरासा फ्रेश वाटला पाहिजे ना, तर जरा म्हटलं जरा ठीकठाक करूया आपला चेहरा, म्हणून म्हटलं जरा आपण पावडर लावूया, काजळ लावूया. तर तेच माझं सगळं चालू होतं. मी काही खूप मेकअप करत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे की मला थोडे डार्क सर्कल असल्यामुळे मला काजळ जर मी नाही लावलं किंवा आय मेकअप नाही केला तर खूप मी आजारी वाटते. आणि वाढदिवसाच्या दिवशी नीटनेटकं राहणं, नवीन कपडे घालणं हे तर शास्त्रच असतं आणि शास्त्र हे तर पाळलंच पाहिजे आणि फोटो हे सुद्धा काढलेच पाहिजेत.
तर ताईंनो, बऱ्याचदा काय होतं की आपण मेकअप करतो आणि दिवसा जर बाहेर पडणार असू तर प्रखर उन्हात लगेचच बाहेर जातो, पण डोळ्यांचा मेकअप केल्यानंतर विशेषतः काजळ लावल्यानंतर इमिजिएटली उन्हामध्ये जाऊ नका. जर तुमचा उन्हाशी संबंध येणार असेल तर गॉगल वापरा, कारण मागच्या वेळी मला डोळ्यांना खूप इन्फेक्शन झालं होतं, ॲलर्जी झाली होती. तर मी सिंपल असं आपलं नेहमीचंच लायनर लावलं, काजळ लावलं, थोडंसं लिपस्टिकने टचअप केलं आणि माझा हा नवीन पिंक कलरचा कुर्ता घातला.
सो ना आज आहे आमची पिंक कलरची थीम, बेबी कलर पिंक जो असतो तो आम्ही घातलेला आहे. डार्क पिंक पण नाही आहे, छान असतं मस्त लाईट पिंक कलर आहे. तर पूर्ण ड्रेस आहे ना मी तुम्हाला दाखवते. सो हा माझा संपूर्ण ड्रेस बघू शकता तुम्ही, मस्त असं ह्याच्यावरती छान अशी प्रिंट आहे, छान असा लाईट पिंक कलरचा हा ड्रेस आहे. तर हे जे कापड आहे ना ते मी घेतलं होतं आणि स्टिच करून घेतलेला आहे हा ड्रेस. I hope की छान दिसत असेल. आणि हे असे पफ इथे मी शिवलेले आहेत, फर्स्ट टाइम मी असं शिवलेलं आहे. तर I hope की ठीक वाटत असतील. तर कसा वाटला माझा हा बर्थडे ड्रेस मला नक्की सांगा. ओ काय बोलते केक, वाव केक केक, मस्त मस्त केक. चलो चलो केक कट करो. नाईफ, तुम्ही पण केक खा, सगळे केक खा.
ही कुठल्याची नाईफ देऊ? लाकडाची?
हा
चालेल त्याने होईल.
ऐक, हा मागे पण आपण आणलेला ना असं.
बाजूला दाणे. हे बंद करू? चालेल.
दे ना, कट करूया.
हा, आता हॅपी बर्थडे करा. कळलं? से क्लॅप बोल.
ठेवल्या. Happy birthday to me.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prajakta, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Prajakta, happy birthday to you.
तू पण बस, इथे दिसत नाहीस. A
Kaivalya is going to have happy birthday. ए मम्माला भरव, तू दे त्याच्या हातात दे.
ये दे, जाऊ दे, तू खा, ते पडेल तुझ्या अंगावर.
काढ थोडंसं.
होते ना तिकडे हे.
वा कैवल्य.
तर मंडळी, आजचा हा माझा बर्थडे स्पेशल छोटासा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. श्री स्वामी समर्थ.